सर्व शेतकरी मित्रांचे आपल्या या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत. जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समिती आपल्या हाती आलेले लाल कांदा, त्याचबरोबर उन्हाळी कांदा बाजारभाव. त्यापूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांदा संदर्भात महत्त्वाच्या घडामोडी, त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घ्यायचे असेल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या रोजचे रोजचे कांद्याचे अपडेट मिळत राहील. चला तर जाणून घेऊ आपल्या हाती आलेले काही जिल्ह्यातले बाजार समिती. पिंपळगाव बसवंत आवक होती 2500 क्विंटल, किमान दर मिळाला 2000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3800 रुपये, तर कमाल दर मिळाला 5054 रुपये. सटाणा आवक होती 2045 क्विंटल, किमान दर मिळाला 100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3050 रुपये, तर कमाल दर मिळाला 3800 रुपये. मालेगाव मुंगसे आवक होती 5600 क्विंटल, किमान दर मिळाला 500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3455 रुपये, तर कमाल दर मिळाला 4701 रुपये. लासलगाव विंचूर आवक होती 1950 क्विंटल, किमान दर मिळाला 1500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3650 रुपये, तर कमाल दर मिळाला 4815 रुपये. लासलगाव आवक होती 10,234 क्विंटल, किमान दर मिळाला 1500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4700 रुपये, तर कमाल दर मिळाला 5601 रुपये. सोलापूर आवक होती 49,116 क्विंटल, किमान दर मिळाला 400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 2000 रुपये, तर कमाल दर मिळाला 7100 रुपये. फलटण आवक होती 793 क्विंटल, किमान दर मिळाला 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 2550 रुपये, तर कमाल दर मिळाला 6000 रुपये. राहता आवक होती 2378 क्विंटल, किमान दर मिळाला 500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4500 रुपये, तर कमाल दर मिळाला 6000 रुपये. सातारा आवक 210 क्विंटल, किमान दर मिळाला 1500 रुपये, कमाल दर मिळाला 6500 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 4000 रुपये.